भावड्या, कसं मास्तर म्हणीन तसं. एका ग्राहकाने म्हणजे कस्टमरने एका वस्तूवर बारा टक्के जी एस टी दिला तर त्याचा सी जी एस टी आणि एस जी एस टी गपकन मा भावड्या काढणार, खपकन कमेंटमध्ये भावड्या पण फेकणार, तायडी सुद्धा फेकणार. हिंट देऊ का? सिंपल याचा फॉर्म्युला आहे one by two G S T is equal to C G S T is equal to S G S T. Main जे आपण टॅक्स भरतो, वन नेशन वन टॅक्स, त्याला आपण जी एस टी म्हणतो. एक टॅक्स आपण काय करतो, हा जो टॅक्स आहे हा स्टेटला देत असतो, म्हणजे महाराष्ट्र सरकार किंवा कोणतंही स्टेट असेल ते स्टेट घेत असतं. आणि एक काय देत असतं, एक सेंट्रल घेत असतं. जो टॅक्स असतो ना भावड्या जी एस टी, त्याचा हाफ हाफ, दोघं जण भांडणं होणे म्हणून काय करतात, फिफ्टी फिफ्टी टॅक्स घेत असतात. हिंट कळाली असेल. चल मग गपकन उत्तर काढणार. ऑप्शन देऊ का? ए पाच टक्के, बी सहा टक्के, सी सात टक्के आणि डी आठ टक्के. एक मग गपकन.